नमस्कार, स्वागत आहे तुमचं प्रगती इझी किचनमध्ये. आज आपण समर स्पेशल मस्त वॉटरमेलन ज्यूस कसं बनवायचं हे बघणार आहोत. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने वॉटरमेलन कसं कट करायचं हे सुद्धा अगदी ट्रिकी पद्धतीने सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शरीराला थंडावा देणारं हे ज्यूस आहेत. अगदी सोप्या आणि साध्या पद्धतीने करून घेणार आहोत. वॉटरमेलन कट कसं करायचं हे सुद्धा सोप्या पद्धतीने सांगणार आहे. ते व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, बिलकुलही स्किप करू नका आणि वेळ वाया न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. इथे मी टरबूज घेतलेलं आहे. साधारण 2 ते 2.5 किलोचं हे टरबूज आहेत. हे मी अर्ध यूज करणार आहे ज्यूससाठी आणि हे कसं कट करायचं हे सुद्धा सांगणार आहे. तर बघू शकता मस्त लाल असं टरबूज आहे आणि ओळखायचं कसं तर बाहेर टरबूज जे असतं अख्खं त्यावर असे व्हाईट थोडे डाग असतात, तर समजून जायचं किंवा हा पिवळसर जो भाग आहे हा असतो तेव्हा समजून जायचं की लालसर टरबूज आहे. आणि या पद्धतीने आपल्याला हे टरबूज जे आहेत गोल स्लाइसमध्ये कट करून घ्यायचं आहे. याच्या चकत्या ज्या आहेत गोल गोल कट करून घ्यायच्या आहेत आणि अगदी सोपी आणि साधी पद्धत सांगणार आहेत कट कसं करायचं ते. तर जो हिरवा भाग जो आहे तो पूर्ण काढून घ्यायचा आहे या पद्धतीने आणि जास्त वेळसुद्धा लागत नाहीत याला आणि असे स्लायसेस करून घ्यायचे आहेत. आणि एक दुसरीसुद्धा पद्धत मी सांगणार आहे तुम्हाला. तर बघू शकता पूर्ण हिरवी जे साईड होती त्याची पूर्ण काढून घेतलेली आहेत आणि याचे काप करून घेतलेले आहेत. काप छोटे मोठे तुम्ही तुमच्या अकॉर्डिंग करू शकता. दुसरी पद्धत ही आहे की याला छोट्या छोट्या उभ्या आडव्या चिऱ्या मारायच्या चाकूने आणि या पद्धतीने काढून घ्यायचे. हे अगदी सोपी पद्धत आहे, तर हे सुद्धा तुम्ही यूज करू शकता. तर बघू शकता इथे पूर्ण टरबूज आपण कट करून घेतलेलं आहे अर्ध आणि याच्या बिया ज्या आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या आहेत किंवा काढल्या नाही तर मग काय होतं की ज्यूसमध्ये त्या बारीक होणार, तर म्हणून याच्या बिया ज्या आहेत त्या पूर्ण काढून घ्यायच्या आपल्याला. आणि जे ज्यूसचं भांडं आहे त्यामध्ये वॉटरमेलन म्हणजेच टरबूज, याला कलिंगडसुद्धा म्हणतात काही भागाकडे, पण आमच्याकडे टरबूजच म्हणतात. आणि याच्यामध्ये पूर्ण टरबूज जे आहेत अर्धं टाकून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी साधारण 3 चम्मच साखर टाकलेली, 3 ते 4 बर्फाचे तुकडे टाकलेले आणि यामध्ये पुदिना टाकणार आहोत. 4 ते 5 पानं टाकलेले. पुदिन्याचे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल टाका किंवा नाही टाकला तरीही चालेल, पण पुदिन्याचे पानं नक्की टाका कारण यामुळे शरीराला थंडावा मिळते. सो पुदिन्याचे पानं समरमध्ये म्हणजेच उन्हाळ्यामध्ये खाणं योग्य असते, जसं की ज्यूसमध्ये तुम्ही नक्की टाका. आणि हे ज्यूस आपल्याला गाळून घ्यायचं आहे.
याचे जे पूर्ण गाळून घेतल्यानंतर याचा जो चोथा आहे तो फेकून द्यायचा आहे आपल्याला, किंवा हा स्किनला लावला म्हणजे चेहऱ्याला लावला तरीही चालेल, कारण उन्हाळ्यामध्ये यामध्ये पिंपल्स येतात चेहऱ्यावर, तर मग हा चोथा फेकून न दिल्या तुम्ही चेहऱ्यालासुद्धा लावू शकता. बघू शकता मस्त थंडगार असं वॉटरमेलन ज्यूस तयार आहे. तर चला एका ग्लासमध्ये काचेचा ग्लास घ्यायचा, त्याच्यामध्ये 3 ते 4 बर्फाचे तुकडे टाकायचे आहेत आणि यामध्ये मी टरबूज जे आहे छोटे छोटे पीस कट करून घेतलेले होते ते सुद्धा थोडे टाकलेले आणि नंतर आपल्याला वॉटरमेलन ज्यूस म्हणजेच tarbuj juice टाकून घ्यायचा आहे आणि यामध्ये टाकायचा आहे चाट मसाला अर्धा चमच, आवडीनुसार तुम्ही टाकू शकता. आणि नंतर वरून टरबूजचे जे छोटे पीसेस आहे ते सुद्धा टाकून घेतलेले आणि नंतर यावर पुदिन्याचं पान टाकलेलं थोडं, ज्यामुळे गार्निशिंगसाठी वापरलेलं आहे, ज्यामुळे ज्यूस जे आहे दिसायला छान दिसणार. तर रेसिपी आवडल्यास प्रगती easy kitchan चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, like करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्की सांगा कशी वाटली तुम्हाला रेसिपी. रोज आपल्या नवनवीन रेसिपीज असतात आणि ज्यूसच्या भरपूर रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तर तुम्ही एकदा चॅनल बघा आणि त्यामध्ये तुम्हाला ज्यूसच्या भरपूर अशा रेसिपीज मिळून जाणार. तर नक्की एकदा चॅनलला भेट द्या आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करून घ्या. Thank you.